ओम शांती. एक मार्च एकोणावीसशे ब्याण्णव. महाशिवरात्री साजरी करणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, व्रत घेणे आणि बळी चढणे. आज दिव्य महाज्योती बाप आपल्या ज्योतिबिंदू मुलांना भेटत आहेत. बाप दादा ही महान ज्योती आहे आणि मुलं पण महान ज्योती स्वरूप आहेत. बाप दादा प्रत्येकाच्या मस्तकामध्ये चमकणारी ज्योती पाहत आहेत. चमकणाऱ्या रुहानी सिताऱ्यांचे संघटन पाहत आहेत. हे सिताऱ्यांचे मंडल अलौकिक आणि अतिसुंदर आहे. शिवज्योतीच्या बरोबर तुम्ही अनेक ज्योतिबिंदू शालिग्राम आहात. बापही महान आणि मुलंही महान, म्हणून महाशिवरात्री म्हणतात. तुम्ही किती श्रेष्ठ भाग्यवान आत्मा आहात जे चैतन्य साकार स्वरूपमध्ये शिवबापाबरोबर शिवरात्री साजरी करत आहात. खरे भक्त चित्रामध्ये भावनेने भावना स्वरूप अनुभव करतात आणि तुम्ही शालिग्राम आत्माए समोर मिलन करतात. पदमपटीने भाग्य म्हटले तरी कमीच आहे. तुम्ही मनापासून म्हणता, बापाला पाहिले, बापाला भेटले, बापाला आपले बनवले. महाशिवरात्रीची विशेषता आहे, प्रतिज्ञा करतात, प्रेमाने व्रत ठेवतात, कारण प्रेम आणि खुशीमध्ये सगळं विसरून जातात, म्हणून व्रत ठेवतात. खुशीची खुराक खाऊन घेतात तर दुसरे काही खाण्याची गरज वाटत नाही. मिलनच्या खुशीमुळे व्रत ठेवतात. तिसरी गोष्ट, शिवरात्रीमध्ये बली चढणे. यादगार रूपात स्थूल बली चढवतात, पण मन, बुद्धी आणि संबंधाने समर्पित होणे हे आहे वास्तविक बली चढणे. श्रेष्ठ संकल्प ठेवा की हिंमत माझी, अटेन्शन माझे आणि बापाची मदत तर आहेच. नेहमी विचार करा की मी अनेक कल्पची विजयी आत्मा आहे. विजयची खुशी, विजयचा नशा शक्तिशाली बनवतो. नेहमी पहा की विजय तिलक मस्तकावर लागलेलाच आहे. बली चढणे म्हणजे महाबलवान बनणे. कमजोरींची बली चढवायला पाहिजे. सगळ्यात मोठी कमजोरी आहे देह अभिमान. वंशासहित देह अभिमान समर्पित करणे. तुम्ही श्रेष्ठ वृत्तीद्वारा हे व्रत घेता की नेहमी कमजोर वृत्तीला समाप्त करून श्रेष्ठ वृत्ती धारण करू. जेव्हा वृत्ती श्रेष्ठ असेल तेव्हा सृष्टीही श्रेष्ठ दिसेल. कारण वृत्तीचे दृष्टी आणि कृतीशी संबंध आहे. तुमची विशेष सेवा विश्व परिवर्तनाची शुभ वृत्तीनेच होते. वृत्तीने व्हायब्रेशन वायुमंडल बनते. खूप चांगले संकल्प करता, पण दृढताची कमी आणि नेहमी नेहमी अटेन्शनची कमी, म्हणून फळ मिळत नाही. कधीही पुरुषार्थामध्ये निराश निराशा येऊ देऊ नका. महारात्री महाशिवरात्री साजरी करणे म्हणजे निर्माण बनून निर्माण करण्याचे कर्तव्य करणे. साकार शरीरमध्ये राहत असताना मनाने सूक्ष्मवतनवासी बनून बाबांशी मिलन करा. नेहमी विश्वामध्ये बाप आणि विजयी मुलांना हा सुख शांती देणारा झेंडा फडकत राहील. सगळीकडे शिवबाप आणि शिवशक्तीच्या रुहानी सेनेचे नाव प्रसिद्ध होत राहील. हा अविनाशी झेंडा अविनाशी बाप आणि अविनाशी श्रेष्ठ आत्म्यांची यादगार आहे. ओम शांती.